तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिक मधील जेल रोड परिसरात आणि या जेल रोड परिसरात असलेल्या नारायण बापू चौकामध्ये आहे आपला आजचा एक जबरदस्त four B H K row bungalow, जो की आपल्याला मिळतोय साडे अठराशे आणि सोळाशे स्क्वेअर फीट मध्ये. फोर बी एच के आहे, उत्तम साईज, उत्तम पार्किंग आपल्याला आजच्या या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळणार आहे. याची प्राइस मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हाइससाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. माझ्या बाजूला तुम्ही हा मेन रोड बघतोय, हाच रोड पुढे दोनशे मीटरवर नारायण बापू चौकामध्ये जातोय आणि याच रोडला इथे आहे आपली कॉलनी शिवराम नगर. आणि या रोडनी आतमध्ये आल्यानंतर हा आहे आपला twin bungalow four B H K, जो की आहे शिवस्फूर्ती. सुरुवातीला या ठिकाणी आहे आपलं हे मेन गेट आणि त्यानंतर प्रथम असणार आहे तुमची ही पार्किंग, ज्या ठिकाणी सेव्हन सीटर कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्यासोबतच आपल्या पार्किंग मध्ये इथे अंडरग्राऊंड वॉटर टँक सुद्धा आहे, जी की आपल्याला ग्राउंडला अठराशे लिटर आणि त्यासोबतच वरती देखील एक हजार लिटरचं वॉटर स्टोरेज या एका रो बंगलोसाठी बघायला मिळतं. प्लॉट एरिया जर बघितला तर हा आपला फ्रंटचा आहे दोन दोन कॉर्नर रो बंगलो आहे, जो की आपल्याला शंभर बाराच्या प्लॉटमध्ये बघायला मिळतो. आणि आपला सेकंड रो बंगलो जो आहे हा सिंगल कॉर्नर आहे, जो की आपला नव्वद बाराच्या प्लॉटमध्ये बघायला मिळतो. हा आपला साडे अठराशे स्क्वेअर फीटचा फोर बी एच के आणि तो असणार आहे सोळाशे स्क्वेअर फीटचा, जो की आपण शेवटी बघणार आहोत. पण सुरुवातीला आपण हा एक आपला फोर बी एच के बघतोय. साईडला पण मोठी जागा आहे आणि त्यासोबतच समोर पण आपल्याला चांगली मोठी जागा बघायला मिळते आणि दुसऱ्या साईडला देखील आपल्याला इथे पाच फुटाची जागा आणि त्यासोबतच इथे हा वॉशिंग एरिया सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला मेन डोर. वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व दिशेला तुमचा हा मेन डोर मिळतोय, ज्यामध्ये आपल्याला इथे जवळपास चाळीस एम एम चा थिकनेस असलेला मेन डोर आणि त्यासोबत इथे युरोपा कंपनीची लॉक सिस्टीम प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यानंतर हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया आणि हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय सोळा फुटाची. बाकी तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये ते फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केली आहे आणि त्यामध्ये आपल्याला लाइटिंग सुद्धा इथे प्रोव्हाइड केली जाणार आहे.
लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला दोन विंडो बघायला मिळत आहे, क्रॉस मध्ये आहे, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन आपल्याला लिव्हिंग मध्ये चांगलं बघायला मिळणार आहे. बाकी समोर आहे आपला जिना, जो की वरती आपल्या टेरेसकडे जाणार आहे. या ठिकाणी आपल्याला टीव्ही पॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे, समोरच्या साईडला सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तुमच्या सिटिंग अरेंजमेंट नुसार तुम्ही टीव्ही फिक्स करू शकता. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग तुम्हाला ही anchor polycab मध्ये मिळणार आहे. तर असं झालं तुमचा हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरिया पासून थोडं पुढे येऊया. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं first western commode with attach bathroom. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन. किचन मध्ये इथे आपल्याला किचन ट्रॉली सुद्धा हे प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी समोरच्या बाजूला एक विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन आपल्या किचन मध्ये मिळणार आहे. आणि त्यासोबत साईडला आपल्याला इथे रॅक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्याबरोबरच आपल्याला इथे लॉफ्ट सुद्धा काढून दिलेला आहे. बाकी तुमच्या किचनच्या बाजूला या ठिकाणी आपला ड्राय एरिया आहे, जो की आपण सुरुवातीलाच बघितला आहे. स्क्वेअर शेप मध्ये इथे आपला हा ड्राय एरिया मिळतोय, मोठी साईज मिळते. तर असं झालं तुमचं हॉल आणि किचन. आता या ठिकाणी आपल्या ग्राउंडला पण एक रूम मिळतोय, मल्टीपर्पज रूम आहे, तो देखील बघूया. आणि त्यानंतर तुमच्या किचनच्या समोर असणार आहे आपला हा एक रूम, जो की मल्टीपर्पज रूम आहे. तुम्ही या रूमचा उपयोग बऱ्याच कारणांसाठी करू शकता, म्हणजे स्टडी एरिया सारखा किंवा डायनिंग एरिया सारखा देखील तुम्ही या रूमचा यूज इथे करू शकणार आहात. तर असं झालं आपला हा पूर्ण ग्राउंड फ्लोअर. आता उर्वरित आपले तीन बेडरूम आपल्याला वरती बघायला मिळणार आहेत, ते देखील बघूया. चला, आपल्याला या प्रोजेक्टमध्ये ग्राउंड पासून तर वरती तीन मजले हे संपूर्ण आरसीसी मध्ये बघायला मिळणार आहे. वरती देखील बघूया. पहिल्या मजल्यावर आपल्याला इथे दोन बेडरूम बघायला मिळत आहेत, दोघे मास्टर बेडरूम असणार आहेत. त्यातील हा आहे आपला फर्स्ट मास्टर बेडरूम आणि हा आहे आपला फर्स्ट मास्टर बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय चौदा फुटाची, ज्यामध्ये इथे आपल्याला फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केली जाणार आहे. हा तुमचा मास्टर बेडरूम आहे, ज्याला आपल्याला या ठिकाणी हे अटॅच वॉशरूम देखील इथे प्रोव्हाइड केलेला आहे. तुमच्या या फर्स्ट मास्टर बेडरूमला या ठिकाणी इथे अटॅच बाल्कनी सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. फोर्ट बाल्कनी आहे, ज्यामध्ये आपल्याला इथे फ्लोरिंगसाठी वुडन फिनिशिंग टाइल्स यूज केलेले दिसतात आणि त्यासोबत समोरच्या बाजूला आपल्या एसीच्या रेलिंग आणि त्यासोबतच टफन ग्लास मिळणार आहे. बाकी इथे आपण आजूबाजूचा एरिया बघू शकतो, पूर्ण डेव्हलप एरिया आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त बंगलो इथे आपल्याला बघायला मिळतात. आणि या ठिकाणी आहे आपला सेकंड मास्टर बेडरूम. इथे देखील आपल्याला सुरुवातीला हे फर्स्ट वॉशरूम बघायला मिळणार आहे.
वॉशरूम मध्ये आपल्याला सर्वीकडे सोमानीचीच फिटिंग बघायला मिळते, म्हणजे डायव्हर्टर, फ्लश वॉल, सर्व कॉक हे सर्व आपल्याला सोमानीचीच बघायला मिळतात. बाकी हा तुमचा सेकंड मास्टर बेडरूम आहे. साईज मिळते आपल्याला नऊ फूट बाय बारा फुटाची, ज्यामध्ये आपल्याला या बेडरूम मध्ये सुद्धा फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी इथे देखील आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला या रूम मध्ये सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर तुमच्या या सेकंड बाल्कनीला सुद्धा इथे देण्यात आलेली आहे ही बाल्कनी, ज्यामध्ये समोरच्या बाजूला एसीची रेलिंग मिळते आणि त्यामध्ये टफन ग्लास सुद्धा मिळणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की मेन रोड अगदी बाजूलाच आहे, म्हणजे फक्त दोन बंगले सोडूनच आपल्याला इथे हा मेन रोड इथे बघायला मिळतो, म्हणजे कनेक्टिव्हिटी अतिशय उत्तम असणार आहे. तर असे झाले आपल्या पहिल्या मजल्यावरचे दोघेही बेडरूम. आता आपल्या दुसऱ्या मजल्यावर आपला अजून एक बेडरूम आहे, तो देखील बघूया चला. आणि या ठिकाणी आहे आपला हा चौथा बेडरूम, ज्यामध्ये आपल्याला हा देखील मास्टर बेडरूम बघायला मिळतो, जिथे हे असणार आहे आपलं फर्स्ट अटॅच वॉशरूम. आणि हा आहे आपला तिसरा मास्टर बेडरूम. साईज सेम आहे नऊ फूट बाय बारा फुटाची आणि या बेडरूम मध्ये सुद्धा आपल्या इथे फॉल सिलिंग आणि त्यामध्ये लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि ही आहे आपल्या तिसऱ्या बेडची तिसरी बाल्कनी, ज्या ठिकाणी आपल्याला इथे पूर्णपणे ब्रिकवर्कचा यूज केलेला दिसतोय. तर असा झाला आपला हा पूर्ण रो हाऊस. आता या रो हाऊस मध्ये आपल्याला अजून दोन टेरेस प्रोव्हाइड केलेले आहेत, ते कसे आहेत ते पण बघूया. या ठिकाणी आपला हा थर्ड मास्टर बेड झाला आणि त्यानंतर या ठिकाणी आपला असणार आहे हा सेपरेट टेरेस. साईज आपण टेरेसची बघू शकतो, उत्तम बघायला मिळते, चांगली मोठी साईज आहे. काही फंक्शन असतील त्यासाठी तर अतिशय उत्तम आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी झोक्यासाठी पण इथे हे अँगल करून दिलेले आहेत, म्हणजे इथे आरसीसीचे प्रॉपर स्ट्रक्चर उभं करून त्यामध्ये झोक्यासाठी देखील इथे सेपरेट पॉइंट तयार करून दिलेले आहेत. तर असा हा आपला पहिला टेरेस झाला. आता आपण आपला दुसरा टेरेस देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या टेरेस वरती, ज्या ठिकाणी आपल्याला इथे ब्रिक बॅट उभा करून दिलेला आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी मिळणार आहे आपल्याला एक हजार लिटरची वॉटर टँक, जी की तुम्हाला प्लास्टो कंपनीची बघायला मिळते. बाकी इथे आपण आजूबाजूचं लोकेशन बघू शकतो, उत्तम लोकेशन आहे आणि सर्व बंगलोज आपल्याला इथे आजूबाजूला बघायला मिळतात. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा four B H K row bungalow.
तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा four B H K. Size मिळते आपल्याला साडे अठराशे स्क्वेअर फीट मध्ये आणि प्राइसिंग जर बघितली तर त्र्याऐंशी लाखामध्ये तुम्हाला हा फोर बी एच के मिळतोय. आणि आपला सेकंड फोर बी एच के जो की आपल्याला मिळतोय सोळाशे स्क्वेअर फीट मध्ये, प्राइसिंग असणार आहे सर्व खरेदी खर्चासह पंच्याहत्तर लाखात. लोकेशन आहे आपला जेल रोड, नारायणपूर चौकात असलेल्या शिवराम नगर मध्ये आहे four B H K. Connectivity एकदम जबरदस्त आहे, सर्व काही जवळ आहे, ज्यामध्ये नाशिक रेल्वे स्टेशन आहे जे की फक्त चार किलोमीटर अंतरावर आहे. नाशिक पुणे हायवे हे दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यासोबत नाशिकची नोट प्रेस देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा संपूर्ण प्रोजेक्ट आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.